नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा वाहुळे तुमचे वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. घेत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती 2024चे सामान्य ज्ञान. आज आपण पुणे लोहमार्ग जो पेपर झाला होता 7/7/2024ला, तो पेपर आज आपण इथे बघणार आहोत. मित्रांनो, आपण ज्या आत्तापर्यंत टेस्ट सिरीज कंडक्ट करत आलेलो आहे, तर त्यापैकी 25 प्रश्नापैकी 20 प्रश्न आपल्या टेस्ट सिरीजमध्ये मधील इथे पडलेले आहेत. जसं आपल्या चॅनलचं मोटिव्ह आहे, यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार काही बाकी, तर ते प्रत्यक्षात उतरते. तर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया आजचा आपला पहिला प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? तर बघा, पर्याय आहे तिथे दिलेले, याचं मी तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगते. पर्याय क्रमांक ए, 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. नेक्स्ट क्वेश्चन, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणाचा आहे? पर्याय आहेत महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विनोबा भावे आणि सावित्रीबाई फुले. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, महात्मा ज्योतिराव फुले यांचा ग्रंथ आहे हा शेतकऱ्यांचा आसूड. तर बघा, काही महात्मा ज्योतिराव फुले यांची पुस्तके बघूया आपण, त्यांनी कोणकोणती लिहिली होती. तर शेतकऱ्यांचा आसूड आहे, ब्राह्मणांचे कसब आहे, सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांच्या मरणोत्तर प्रकाशित झालेला आहे आणि गुलामगिरी. महात्मा ज्योतिराव फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असे सुद्धा म्हणतात आणि त्यांनी 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती आणि 1882 मध्ये हंटर आयोग समोर साक्ष दिले होते शिक्षण आयोगासाठी आणि 1848 मध्ये बुधवार पेठेतील भिडेच्या वाड्यात त्यांनी पहिली शाळा भरवलेली होती. बघा मित्रांनो, आपल्या एका प्रश्नासोबतच अजूनही काही क्वेश्चन इथे कंप्लीट होत आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्रश्न आहे तिसरा, रोलँड गॅरोस ही खेळ स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय आहे क्रिकेट, गोल्फ, टेनिस आणि फुटबॉल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, टेनिस. हा रोलांड गॅरोस हा या खेळाशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी कोठे आहे? तर पर्याय आहेत पुणे, नाशिक, मुंबई, नागपूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नाशिक. नाशिक येथे का आहे? तर महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी आहे. बघा तर मित्रांनो, गुन्हे अन्वेष विभाग कुठे आहे? तर पुण्याला आहे. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कुठे आहे? तर पुण्याला आहे. महाराष्ट्र राज्य लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कुठे आहे? तर मुंबईला आहे. दहशतवाद विरोधी पथक कुठे आहे? तर मुंबईला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऑलिम्पिक 2024 कोठे होणार आहे? पर्याय आहेत पॅरिस, सिडनी, न्यूयॉर्क आणि टोकियो. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पॅरिस येथे ऑलिम्पिक 2024 होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय आहेत नर्मदा, कृष्णा, गोदावरी आणि भीमा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोदावरी. या नदीवर जायकवाडी धरण आहे. बघा, जायकवाडी धरणालाच नाथसागर असेही म्हणतात आणि ते कोठे आहे? तर छत्रपती संभाजीनगरमधील पैठण तालुक्यामध्ये आहे आणि त्याची पाण्याची क्षमता साठवण्याची किती आहे? तर 102 TMC आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हे संत भारुडे व गवळणीकरिता प्रसिद्ध आहेत. पर्याय संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, संत एकनाथ हे भारुडे व गवळणीकरिता प्रसिद्ध आहे. त्यांचा जन्म कुठे झाला होता? तर पैठणमध्ये इसवी सन 1533 ते इसवी सन 1519 मध्ये आणि ते एक महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातले एक संत होते. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? पर्याय आहेत जगदीप धनखड, गोपाळ स्वरूप पाठक, अमित शहा आणि ओम बिर्ला. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जगदीप धनखड. बघा, तर जगदीप धनखड हे कोण होते? तर हे आपल्या भारताचे वर्तमान 14वे उपराष्ट्रपती आहेत आणि ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य सुद्धा आहेत. याआधी त्यांनी पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून काम पाहिले होते. नेक्स्ट क्वेश्चन, चतुर्भुज सुरक्षा संवाद मंचाचे खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही? पर्याय आहेत ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका आणि फ्रान्स. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, फ्रान्स. नेक्स्ट क्वेश्चन, हुकुमशाह हिटलर कोणत्या वर्षी आत्महत्या करून मेला? पर्याय आहेत 1942, 1943, 1944 आणि 1945. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1945ला हुकुमशाह हिटलर यांनी आत्महत्या करून मेले होते. तर ते हिटलर कुठले होते? तर जर्मनीचे. त्यांनी 1933 ते 1945 या काळामध्ये कुलपती आणि हुकुमशाह ॲडॉल्फ हिटलरने 30 एप्रिल 1945 रोजी बर्लिनमधील फ्युअरबंक येथे डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली होती.
महाराष्ट्र भूषण 2024 हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? पर्याय आहेत अशोक सराफ, डॉक्टर प्रमोद महाजन, अप्पासाहेब धर्माधिकारी, सचिन तेंडुलकर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्रमोद महाजन यांना महाराष्ट्र भूषण 2024 हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी असतो? पर्याय 22 फेब्रुवारी, 24 फेब्रुवारी, 26 फेब्रुवारी आणि 28 फेब्रुवारी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 28 फेब्रुवारीला आपण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करत असतो आणि तो कोणाच्या समर्थनात करत असतो? तर तो चंद्रशेखर व्यंकटरामन यांच्या समर्थनात साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता वायू हा हरितगृह प्रभावास कारणीभूत नाही? पर्याय carbon dioxide, methane, nitrous oxide आणि आर्गॉन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कार्बन डायऑक्साईड. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कोठे आहे? पर्याय आहेत अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, प्रशांत महासागर आणि हिंदी महासागर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रशांत महासागर. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच पार पडलेल्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत किती संघांनी भाग घेतला? हा करंट क्वेश्चन आहे मित्रांनो, तर यावर सुद्धा तुम्ही अजून क्वेश्चन करू शकता. पर्याय आहेत 20, 16, 18, 12. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 20 संघांनी नुकत्याच पार पडलेल्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भाग घेतला होता. नेक्स्ट क्वेश्चन, नवीन मुख्य फौजदारी कायदे कधीपासून लागू झाले? पर्याय आहेत 1 जून 2023, 1 जुलै 2024, 1 एप्रिल 2023 आणि 1 एप्रिल 2024. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, 1 जुलै 2024. तर बघा, 3 नवीन फौजदारी कायदे लागू होणार आहेत 1 जुलै 2024 पासनं. तर पहिला कायदा कोणता असणार आहे? भारतीय न्याय संहिता. दुसरा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, तिसरा आहे भारतीय सक्षम अधिनियम. बघा, 1 जुलैपासून हे कायदे लागू होणार आहेत आणि वसाहतकालीन भारतीय दंड संहिता IPSच्या जागी फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हा लागू होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक कोणी लिहिले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विवा शिरवाडकर यांनी हे नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक लिहिलेलं आहे. यांनाच आपण काय म्हणतो तर कुसुमाग्रज सुद्धा म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका 2024 या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता होत्या? पर्याय बघा 16व्या, 18व्या, 20व्या आणि 15व्या. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी 18व्या. नेक्स्ट क्वेश्चन, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले नाही? पर्याय बघा गीता रहस्य, काळे पाणी, सहा सोनेरी पाने, जोसेफ मॅझिनी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गीता रहस्य. हे पुस्तक स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेलं नाही. बाकी हे तिन्ही पुस्तकं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, प्रार्थना समाज कोणी स्थापन केला? पर्याय आहेत RG Bhandarkar, MG Ranade, Gopalkrishna Gokhale, Atmaram Pandurang Tarkhadkar. तर बघा याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. आणि स्थापना कधी केली होती तर 31 मार्च 1867 मुंबई येथे. नेक्स्ट क्वेश्चन, समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडणारा आहे? पर्याय बघा, मी तुम्हाला योग्य उत्तर सांगते. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मुंबई नागपूर. समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो तर मुंबई नागपूर. हा मार्ग किती किमी लांबीचा आहे तर 701 किमी लांबीचा आहे आणि 6 पदरी आहे. हा मार्ग कोणकोणत्या जिल्ह्यामधून जातो तर बघा ठाणे, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा आणि नागपूर या 10 जिल्ह्यांमधून समृद्धी महामार्ग जातो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र सरकारने नुकतीच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा काय आहे? पर्याय आहेत 21 ते 60 वर्ष, 18 ते 60 वर्ष, 21 ते 65 वर्ष आणि 18 ते 65 वर्ष. त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी 21 ते 65 वर्ष ही वयोमर्यादा आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची. नेक्स्ट क्वेश्चन, सी डोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली आहे? पर्याय आहेत इस्रायल, जर्मनी, भारत, युक्रेन. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इस्रायल. नेक्स्ट क्वेश्चन, वाढवण बंदर हे कोणत्या जिल्ह्यात बांधले जात आहे? पर्याय आहेत रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे. तर याचं योग्य उत्तर आहे पालघर या जिल्ह्यामध्ये वाढवण बंदर हे बांधले जात आहे. आजचा आपला शेवटचा प्रश्न मित्रांनो, पेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? पर्याय आहेत आसाम, मणिपूर, मेघालय आणि अरुणाचल प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अरुणाचल प्रदेश. याचे मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू आणि ते सलग तिसऱ्यांदा अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. चला तर मित्रांनो, आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तुम्हाला संपूर्ण प्रश्नाची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. प्रश्नासोबतच त्याचं स्पष्टीकरणसुद्धा आपण इथे देत असतो, तर तेही सुद्धा तुम्हाला मिळेल, जेणेकरून तुमचे जास्तीत जास्त क्वेश्चन कंडक्ट होतील. Thank you for watching. Jai Hind.